मैयेवर बोलू काही या खंड परिक्रमेच्या अठ्ठावीसव्या भागात मी Neelima Tillu तुमचे सहर्ष स्वागत करीत आहे. आधीच्या भागातलं जर काही मला नंतर आठवलं तर ते मी नंतर पुढच्या भागात सांगत जाईन. हां, चालवून घ्या. सरदारनगरला जे मला त्यांनी सांगितलं होतं की मांजन करो आणि मला कळलं नव्हतं, नंतर माझ्या लक्षात आलं की मांजन म्हणजे घासणे आणि दात घासणे म्हणजे दंतमंजन, त्याच्यावरनं तो शब्द आला असावा. त्याच्यानंतर नांदनेरचं थोडं राहिलं, हं, ते नामदेव महाराज होते तिथलं थोडं सांगायचं राहिलं. नांदनेरला जेवायला वेळ होता, एका घरी आम्हाला बोलावलं होतं सगळ्यांना. तर ते एम पीचे भगत होते ना, तर ते पडले होते आणि त्यांचा गुडघा दुखावला होता. पण ते डॉक्टरकडे जात नव्हते, कारण तटावरती तर दवाखाना नाही आणि ते वाहनावर बसणार नव्हते, त्यामुळे रस्त्यात दवाखाना असेलच असं नाही. त्यांना घेऊन मी डॉक्टरकडे गेले. त्यांनी त्यांना दोन इंजेक्शनं ठोकली आणि शिवाय गोळ्यासुद्धा दिल्या. भाऊंची टाच दुखत होती म्हणून मी त्यांच्यासाठी सुद्धा गोळ्या घेतल्या. तर डॉक्टरला बरं वाटलं, तुम्हाला तुम्ही सगळ्यांसाठी असं करताय का? मग त्यांनी अजून मला पेनकिलरच्या गोळ्या दिल्या. म्हणाले चालून पाय दुखतात ना तुमचे, तर ज्यांना लागतील त्यांना तुम्ही त्या द्या. बरं म्हटलं. आणि मग मी आश्रमात आले. आश्रमात नव्हे, नामदेव महाराजांच्या मंदिरात आले. तेवढ्यात जेवणाची वेळ झाली. ते नामदेवपैकीच कोणतरी होते ज्यांनी आम्हाला जेवायला बोलवलं होतं ते. तर एक मुलगा होता मराठी, तर पहिलं वाढून झालं आणि तो उठून गेला. मग जेवण झाल्यावर मी त्याला विचारलं की अरे काय झालं? तो तर तरुण होता, विशी पंचवीशीचा होता, म्हणजे त्याचं तर जेवण जास्त असलं पाहिजे ना. तर म्हणाला मी इकडे मागत होतो तर मला वाढत नव्हते आणि तुम्ही लोक नको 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 म्हणत होते तर तुम्हाला आग्रहाने वाढत होते, मला अजिबात आवडलं नाही म्हणाला. मराठी माणसांचं प्रेम जसं असतं तसा क्रोधही असतो. मी म्हटलं अरे असं जेवणावर राग काढू नये. मी त्याला खूप समजवण्याचा प्रयत्न, लटका प्रयत्न केला, पण त्याला ते काही पटलं नाही. त्यांनी सॅक उचलली आणि तरातरा निघून गेला. आता मी चालले होते वरखेडावरनं मोतलसरला.
वरखेड्यावरून आलो आहोत आम्ही आणि मोतलसरला चाललो आहे. आणि काय नारदी नदी आहे, हिचा पुढे संगम होतो इकडे मैयाकडे पुढे, ती ओलांडून आम्ही आलो.
नारदी नदी.
आम्ही मोतलसरच्या आधी एका आश्रमात थांबलो आहे. इथे बांधलंय ना सगळ्यांना.
कुठे जाऊन घ्या जवळ.
ते अंगावर येईल का काय वाटतंय?
हे चल चल. हम्म क्या करे?
माझ्या उंचीहून जास्त आहे हा भोपळा. इथे खूप भोपळे लागलेत, जमिनीला टेकलाय तो, पाच फूट आहे. आणि अजूनसुद्धा आहे ते बघा, अजून असे छोटे छोटे आहेत. पंचवीस माणसांची भाजी होईल. आणि पलीकडे मैया आहे,
हा.
पलीकडे मैया आहे, दाखवते मी. हां, पलीकडे मैया आहे. आम्ही का शॉर्टकटने शेतातनं चाललो होतो आणि तिथे आम्हाला थांबवलं चहा पिण्यासाठी, त्यामुळे मैयाच्या काठी आम्ही थांबलो होतो थोडं. आणि हा छान आश्रम आहे. नेहमीप्रमाणे आग्रह, जेवा जेवून जा, खाऊन जा, पण काही लोक पुढे गेले, त्यामुळे हा आश्रम आहे, हा आश्रम आहे. बगलवाड्याला जाताना मध्ये एक छानसं मंदिर दिसलं मला, रामाचं, राम लक्ष्मण जानकी, जय भोलो हनुमान की. बगलवाड्याला जाताना मैया तर दिसत होती. एका दुकानात विचारलं आम्ही की रस्ता कुठे आहे, तर तो म्हणाला ती काय बाई चालली ना शेतातून, तिच्या मागोमाग जा. मग त्या बाईला विचारलं तर ती म्हणाली की मुख्य रस्त्याने जा, माझ्या मागे येऊ नका. तरी आम्ही दोघं बळजबरीने तिच्या मागे निघालो. रस्ता शेतातूनच होता, थोडा मैयाच्या वरून होता, मैया दिसत होती अधूनमधून. असं चाललो, तास दीड तास चाललो आम्ही. ती बाई काहीतरी तिच्या मुलीच्या घरी चालली होती, त्यांच्याकडे कोणतरी मयत झालं होतं. त्यानंतर खाली एक असा आश्रम दिसला आणि तिथली मुलं आरडाओरड करत होती की नीचे आओ, नीचे आओ, आगे मत जाओ. तर आम्हाला कळेना आता त्या बाईबरोबर जायचं का खाली उतरायचं, पण शेवटी आम्ही खाली उतरलो. ती बाई नंतर पात्रात उतरणार होती. आम्ही जसं तिकडे जातो असं तिला कळलं तसं ती वैतागली, चले जाओ म्हणाली.
मला गो बॅक सायमनची आठवण झाली. आम्ही उतरलो खाली, तर आम्हाला मैयेवरनं खूप बायका येताना दिसल्या. त्या बायका आंघोळ करून परत येत असाव्यात असं आम्हाला वाटलं. खरं तर आम्हाला उतरायचं काही कारण नव्हतं, पण आम्ही ती मुलं म्हणाली म्हणून उतरलो होतो. मी तुम्हाला सांगितलं की मी हळूहळू चालायचे, म्हणजे मी काही गोगलगाय नव्हते हां. पंचवीस तीस किलोमीटर तर मी चालायचेच, कधी कधी चाळीस किंवा त्याच्याहूनही जास्त व्हायचे. पण बाकीचे लोकं म्हणायचे आम्ही चाळीस पन्नास किलोमीटर चालतो, म्हणून त्यांच्या तुलनेत मी म्हणायचे हळूहळू चालते. खरं ते सगळे चाळीस पन्नासवाले मला पुढच्या आश्रमात भेटायचेच, पण मी काही बोलायचे नाही. इथे बरेच जणांना शेंडी ठेवताना मला दिसले. मी म्हटलं ही सगळी लोकं काय ब्राह्मण आहेत का काय? पण नंतर असं समजलं की ओंकारेश्वरला जेव्हा ते संकल्प करतात ना, तेव्हाच त्यांना सांगितलं जातं, म्हणून सगळे पुरुष शेंडी ठेवतात. आणि दाढी पण ते केस वगैरे कापायचेच नसतात ना, ते पण ते ठेवतातच. मध्ये एका आश्रमात एक आजीबाई होत्या आणि त्यांना काहीतरी दुकानातनं आणून द्यायचं होतं, म्हणून मी गेले पाच मिनिटावर आणि घेऊन आले वस्तू. तर तिथल्या साधूने मला विचारलं, मैया आपके पास चप्पल नहीं है क्या? मी म्हटलं है, क्यों? तर नंतर लक्षात आलं मी चुकून त्याची चप्पल घातली होती. खरं तर आमच्या दोघांच्या चपला दिसायला सारख्याच होत्या, त्यामुळे मला समजलं नव्हतं. मी त्याची क्षमा मागितली, त्याला सांगितलं की या सारख्या दिसतात ना, म्हणून मी चुकून तुमची चप्पल घातली. आणि मला तर ती तिलक वाढायला दिली होती ना कोणीतरी घेऊन, ती होती, ती सारखीच होती त्याच्या याला. बरं तो काही फार रागवला नाही हां, त्यांनी ती स्वतः शिवलेली होती. आता हे साधू लोक शाप वगैरे पण देतात म्हणे, अर्थात त्यांची तेवढी शक्ती असेल तर देतात. सतरावनला जाताना असलेले शिवलिंग, नर्मदा माता आणि खरी नर्मदा माता मूर्तीत नसलेली, लांब टोकापर्यंत असलेली. मैयाच्या तटातटावरूनच चाललो होतो, त्यामुळे तर दर्शन होत नाव घेतच चाललं होतं आणि भाऊची साथ होती त्यामुळे भीती नव्हती. त्यानंतर आम्ही निघालो सतरावनला. सतरावनला जाताना नदी लागली. निम्म्याच्या पुढे तो पूल तुटलाच होता. माझं काही धाडस होईना. दोन चार जणांना मी जाऊ दिलं, मग हळूहळू गेले. भाऊ होते मदतीला, त्यांच्या मदतीने तो पूल मी पार केला. खाली खळाळणारी नदी होती, खूप जोरात वेगात वाहत होती.
या नर्मदेच्या किनारी असं म्हणतात की नऊशे नव्याण्णव नद्या आहेत. मार्कंडेय ऋषींनी मैयाची परिक्रमा तर केलीच, पण या नऊशे नव्याण्णव नद्यांची सुद्धा परिक्रमा केली. तेव्हा त्यांचा काहीतरी सदतीस वर्ष वगैरे असा बराच कालावधी होता परिक्रमा करण्याचा. सतरावनला जाताना नर्मदा मैयाचे दर्शन. नर्मदे हार. हळूहळू आलो सतरावनला. सतरावनला चौकशी केली तर सांगितलं की परिक्रमावासी या देवळात उतरतात. महादेवाचं मंदिर होतं तिथे. तीन चार परिक्रमावासी आधीच होते. मग ते एम पीचे चार आणि मी दोन, सहा जणं होतो. आम्ही तिथे मावलोच नसतो. आम्ही काय करावं, इथे पाण्याची सोय कुठे आहे असं बघत होतो. पाण्याचा हातपंप समोरच होता. तेवढ्यात तिकडे कमलसिंग पटेल म्हणून आले आणि हात जोडून म्हणाले, कृपा करून माझ्या घरी याल का? आम्हाला बरंच झालं. गेलो त्यांच्याकडे. खूप अगत्य होतं त्यांना. खूप प्रेमाने आमचं सगळं केलं. त्यांच्याकडे तवा उलटा टाकून तिथल्या बायका फुलके भाजत होत्या, एकदम गरमागरम, अप्रतिम होते. त्यांच्या मुलाच्या लग्नाचं ते बघत होते. तर ते म्हणाले, याला आशीर्वाद द्या म्हणजे लवकर लग्न होईल. बरं म्हटलं. मी त्याचा फोटो पण काढला. मग सतरावनला जाताना आम्हाला नदीच्या खाली असं काहीतरी केशरी रंगाचं दिसलं. तिथे झेंडा रोवला होता. पटेलांकडे गेल्यानंतर त्यांनी सांगितलं ते आकाशदीप आहे. आकाशदीप म्हणजे आपण आकाशदिवा समजतो ना, तसं नाही. आकाशदीप म्हणजे यज्ञकुंड. तर त्यांनी सांगितलं ते यज्ञकुंड आहे. जेव्हा पांडव होते तेव्हा त्यांनी बारा वर्ष इथे यज्ञ केला. त्याला तेहतीस कोटी देव आले होते. ही गोष्ट महायुद्ध होण्याच्या आधीची. तेंदोनी नावाची नदी हरिद्वारला होती. तिथून ती यज्ञासाठी इथे आली आणि आजही ती तिथेच आहे. यातील जी राख आहे ती फारच पवित्र आहे असं त्यांनी सांगितलं. मग आम्हाला लक्षात आलं की आम्ही काय बघितलं होतं ते. मला खरं तर कपडे धुवायचे होते आणि स्नान पण करायचं होतं. मी हातपंपावर जायला निघाले तर तिथला मुलगा म्हणाला की ते उघड्यावर आहे, तुम्ही जाऊ नका. मी काही बोलले नाही. उघड्यावरच तर मी आंघोळ करतो, कपडे धुतो, पण त्याला मी काही बोलले नाही. मग फक्त स्नानापुरतं पाणी आणलं आणि मी तेवढंच केलं. म्हणलं आजचं कपडे धुण्याचं राहू दे, त्याला कुठे मी चार पाच बादल्या आणायला लावू. सतरावनचा मुक्काम चांगला झाला. रात्री म्हणे खूप पाऊस आला. मी डाराडूर होते, मला कळलंच नाही. सकाळी पण जरा ढगाळच वातावरण होतं. पटेल कुटुंबियांचा निरोप घेऊन निघालो.
आणि थोडं पुढे गेलो तर एकदम पाऊस यायला लागला आणि आसरा पण काही नाही. मग चहाची टपरी दिसली, मग आम्ही धावत सगळे चहाच्या टपरीत गेलो. आता परत सतरावनला जावं का काय असा आम्ही विचार करत होतो, पण तेवढ्यात पाऊस थांबला. पटेलांचा फोटो काढायचा राहिला, मुलाचा काढला ना, नंतर ते नवरा बायको कामामध्ये होते शेताच्या वगैरे, मग आम्ही त्यांना तिथे जाऊन त्रास नाही दिला. सतरावनला निघताना मला बॅग जड वाटायला लागली. मला कळेना कधी हलकी वाटते कधी जड वाटते. नंतर समजलं की वेगवेगळ्या क्षमता असतात, मानसिक, शारीरिक, आध्यात्मिक. शारीरिक ह्याला जास्त जाणवतं, मानसिक ह्याला कमी, आणि थोडी आध्यात्मिक शक्ती असेल तर तुम्हाला ते तेवढं जाणवत नाही, असं मला नंतर समजलं. तर लागलं मुआ. तिथे सगळ्यांसाठी टी आणि माझ्यासाठी ब्रेक झाला. भिंतीच्या या बाजूला चहा, भिंतीच्या त्या बाजूला चहा. घ्या, ज्यांना आवडतं ते घेऊ शकतात. त्यानंतर डुमर म्हणून गाव आलं. तिथला गणपती स्वयंभू होता. मला वाटतं देऊळ उघडं नव्हतं असं वाटतं, मला आठवत नाही, बघते मी, फोटो असेल तर टाकेन. तर तिथला महाराज आम्ही आज जातो का माहिती नाही म्हणून हातात केळी घेऊन दारातच उभा होता की परिक्रमावासींना केळी द्यायची मग ते पुढे जातील. ती केळी घेतली, केळी झाडावर पिकलेली होती, मी कितीतरी वर्षांनी खात होते. आमच्या गावी माळशिरसला पंचवीस तीस वर्षापूर्वी अशी झाडावरची तोडून खाल्लेली मला आठवलं. केळी खूप मधुर होती. ते कृत्रिम काही लावून ती पिकवलेली नव्हती ना, त्यामुळे. पुढे आम्हाला पेरू मिळाला, शिंगाडा मिळाला, ते काळे असतात ना ते पण मी कधी खाल्ले नव्हते. मग काय, आमचा त्याचाच नाश्ता झाला. हां, एक सांगायचं राहिलं हां, सतरावनवरनं निघताना थोडा उशीर झाला. त्या यज्ञकुंडात जी माती होती ना ती भाऊंना हवी होती. आता एवढं कधी जाणार आम्ही, आणि ते खाली होतं खूप, पुलावरून खाली उतरायचं होतं. असं म्हणतात की त्यावेळची राख अजूनही आहे, कारण भाऊंना ती राख हवी होती, त्यामुळे आम्ही थांबलो. त्यामुळे तिथला मुलगा बाईकवर जाऊन आणेपर्यंत साडेआठ नऊ झाले होते. तसा थोडा उशीरच झाला होता आम्हाला. मग आता चाललो होतो आम्ही मांगरोलला. मांगरोलला भाऊंच्या गुरूंचे गुरुबंधू होते म्हणून त्यांना भेटायला गेलो होतो आम्ही. साडे तिथे आम्ही साडेनऊ पावणे दहालाच पोचलो. तरीसुद्धा भाऊ म्हणाले आपण इथे जेवून जायचं. ठीक आहे.
मग तिथे त्याने मोठा मला पाईप लावून दिला आणि राहिलेलं माझ्या धोबीघाट झाला. तिथे बरीच देवळं होती, चांगली होती, प्रसन्न होतं वातावरण. मैया पण दिसतच होती तिथून. तर आज या लोकांनी फतवा काढला की आज निलिमाच्या हातच्या पोळ्या खायच्या. आधी भगतनी सुरुवात केली, मग सगळेच म्हणाले. आम्ही सहा आणि आश्रमातले दोन तीन एवढीच लोकं होती. किती कणिक भिजवावी? अडीच किलो. माझं धाबच दणाणलं. एकतर चुलीवर करायचं आणि त्यांनी अर्धा वाटीसुद्धा तेल दिलं नव्हतं अडीच किलोला. त्या घडीच्या पोळ्या करायच्या. आत बाहेर लावायला कसं पुरलं असतं एवढं तेल. आणि त्यांचं लाटणं पण असं मोठंच्या मोठं जाड होतं एकदम, फुलके करायला वापरतात तसं. मला पातळ लाटण्याची सवय होती, पण मी काही बोलले नाही. मग भाजायला भाऊ आले. भाऊंना सगळा स्वयंपाक येत होता पुरणपोळीपासून. ते म्हणाले तुम्ही लाटा, मी भाजून घेतो. लाटते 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 एक तास होऊन गेला. शेवटी कृष्णा बघायला आली. मग तिनेसुद्धा कणिक घेतली, दुसरं लाटणं आणलं आणि माझ्या तीन ते चार पोळ्या होतील एवढी कणिक घेऊन ती जाड जाड रोटी करायला लागली. असं केलं असतं तर माझे कधीच झालं असतं, पण आपल्या पोळ्या पातळ असतात ना, मौसूद. खरं तर वर पण लावायला काही नव्हतं. अशा फारशा काही चांगल्या झाल्या नाहीत. खाल्ल्या सगळ्यांनी, पण फार काही आवडलं नाही. त्यांना मी म्हटलं की तुम्ही माझ्या घरी या, मी तुम्हाला गरम गरम पोळ्या वाढते, मग कळेल कशा असतात ते. त्यांना तेल कशाला लागतं तेच कळलं नाही. त्यांच्या रोटी आणि ते काय टिकडला तेल लागतच नाही. जाड जाड तव्यावर भाजायचं आणि आता भाकरीसारखं चुलीत टाकायचं. त्यांना तेल बिल लागतच नाही. त्यामुळे त्यांना आश्चर्यच वाटलं की एवढं अर्धे वाटी तेल दिलं तरी हिला पुरलं कसं नाही. खूप वेळ गेला पोळ्या करून निघायला. आणि तरी मी म्हटलं की मी भाज्या चिरते. तर असं सी आकाराचं कोयत्यासारखं असतं, त्याला लाकडी दांडा असतो आणि तो एका पायात पकडायचा आणि भाजी चिरायची. मला जमेच ना. भाऊ ते मामा आणि कृष्णा याच्यात एकदम एक्सपर्ट होते. मग ते म्हणाले आम्ही भाजी करतो, तू तुझ्या प्रकारच्या पोळ्या कर. मला ते फारच महागात पडलं. आणि चुलीवर ना, त्यामुळे खूप धूर डोळ्यात जात होता, सारखं डोळ्यातनं पाणी येत होतं आणि चुरचुरत होते. पण केलं बाबा, कसं बसं केलं पूर्ण. आणि आम्हाला निघायला सव्वा का दीड वाजला. खूप तास गेले आमचे, ते चार एक तास तरी गेले. जाऊ दे, असं होतं कधी कधी. एवढा वेळ खरं तर जात नाही, पण आता अडीच किलोच्या पोळ्या करून निघायचं म्हणजे एवढा तर वेळ होणारच ना. तर आता इथे थांबूया, बाकीचं पुढच्या भागात. तोपर्यंत नर्मदे हर.